आणि राजांना म्हणाल, राज म्या जीवाजी महाला बर का. राज काय करतोस रे तू? महाराजांनी विचारलं. राज दांडपट्टा फिरवतो बर का. अहो राज, माझ्यासारख्या दांडपट्टा लोक म्हणतात अख्ख्या मावळात कोणी फिरवत नाही. येतो स्वराज्यात? ये जीवा, येतोस का स्वराज्यात? अरे स्वराज्य उभा करू. हा येतो की राज. पण जीवा, स्वराज्यात आलास आणि जर समजा उद्या तुझं काय बरं वाईट झालं तर तुझ्या बायका पोरांना कुणी जबाब देईल? तुझ्या बायका पोरांना कोण सांभाळेल? तसा जीवा महाले उठला आणि म्हणाला, राज ह्या पाणी सोडतो मी माझ्या वतनावरती, राज हे पाणी सोडतो मी माझ्या बायका पोरांवरती, राज हा जीवा तुमचा, राजा हा जीवा स्वराज्याचा, राजा म्या मेल्यानंतर ज्या हाडातनं, राज म्या मेल्यानंतर ज्या हाडातनं जगदंब जगदंब आणि शिवाजी शिवाजी हे नाव ऐकू येईल, राज ती हाड या जीवाजी महालेंची समजा. आणि राजांना म्हणाल, राज म्या जीवाजी महाला बर का. राज काय करतोस रे तू? महाराजांनी विचारलं. राज दांडपट्टा फिरवतो बर का. अहो राजा, माझ्यासारख्या दांडपट्टा लोक म्हणतात अख्ख्या मावळात कोणी फिरवत नाही. येतो स्वराज्यात? ये जीवा, येतोस का स्वराज्यात? अरे स्वराज्य उभा करू.